चालेल.
तर मित्रांनो, खूप दिवसांनी आपले व्हिडिओ बनत आहेत कोकण नगरमध्ये. मामाला भेटायला आलो, मामा खूप दिवसांनी भेटले, पूर्ण व वर्ष झाला असेल.
हं.
तर आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहोत. आता असेच व्हिडिओ आपण बनवत राहू मामाच्या सोबत.
होय होय होय, एनी टाईम, केव्हाही केव्हाही आम्ही तयार आहोत व्हिडिओसाठी.
मामा बनव ना.
एका पायावर तयार आहोत आम्ही.
हा.
ह्याच्या पुढे तुम्हाला नवीन नवीन गाव, नवीन नवीन शेती तुम्हाला बघायला मिळेल आणि लावणी कशी करतात हे प्रात्यक्षिक तुम्हाला बघायला मिळेल, जरूर मिळेल.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलशी जुळून राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि जेवढा होईल तेवढा शेअर करा. आपल्या मामाला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. मामा विनंती करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
हो, विनंती करतो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा,
काय काय करू, काय करा सरप्राईज.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा
व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओला, जर व्हायरल करा.
आणि शेअर करा, व्हिडिओला व्हायरल करा.
जाऊन ते जगात, पूर्ण जगामध्ये आपले कोकणी मामा,
जाऊ दे जगामध्ये, पूर्ण जगामध्ये जाऊ दे आपले कोकणी नगरी,
मामा,
कोकण मामा मामा.
कोकण मामा, मी मामा.
हा मी मामा, हे आपले मामा.
<laughs>
तर मित्रांनो चला, मामाला भेटून खूप चांगलं वाटलं. अशाच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील आपल्या मामासोबत. तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
नक्कीच नक्कीच भेटणार,
सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका तुम्ही.
जरूर.
हां चलो मामा, टाटा करो.
चला बाय बाय.
टाटा. भेटूया पुढच्या व्हिडिओत असाच मजेदार मामासोबत एक नवीन कंटेंट सोबत.
तुम्ही तुम्ही शेती लावणीसाठी आल्याबद्दल धन्यवाद.
चला.